नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपलं सहर्ष शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली खुश खबर, दोन दिवसांत मिळणार हे मोठे गिफ्ट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी खुशखबर, दोन दिवसांनी मिळणार मोठी गिफ्ट, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर, आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव आला, अर्थसंकल्प जाहीर होणार. आठवा वेतन आयोग अशी मोठी बातमी पुढे येत आहे आठव्या वेतन आयोगाच्या बाबत. ती बातमी सविस्तर समजून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून, त्यामुळे नवीन असल्यास आपण Active Education YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच हे आनंदाचे बातमीचे वृत्त आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, अर्थमंत्री केंद्रीय निर्मला सीतारामन तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय अर्थसंकल्प चोवीस पंचवीस वर्षाचा देशाच्या समोर सादर करणार आहे. अर्थसंकल्प पूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या अर्थसंकल्पात मांडल्या आहेत. कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्यापैकी आठवा वेतन आयोग स्थापन करणे ही एक प्रमुख मागणी आहे. यापूर्वी सहा जुलै यापूर्वी सहा जुलै रोजी कॅबिनेट सचिवांनी लिहिलेल्या पत्रात केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि कर्मचाऱ्यांच्या महासंघाने अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पूर्वी आपल्या मागण्या समोर ठेवल्या आहेत. याशिवाय कर्मचारी संघटनेने आठवा वेतन आयोग स्थापनेचा प्रस्तावही सरकारला दिला आहे. तिसऱ्यांदा सत्तेवर आलेले मोदी सरकार आठवे वेतन आयोगाच्या स्थापनेची अर्थसंकल्प घोषणा करू शकते अशी अपेक्षा आहे. चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाच्या घोषणा होऊ शकते. केंद्र सरकारला आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव प्राप्त झाला आहे, ज्याद्वारे सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनधारकांची सध्याची वेतन आणि लाभ आणि फायदे यांचा आढावा घेतला जाऊ शकतो. आगामी अर्थसंकल्पात त्यांचा समावेश व्हावा यासाठी हा प्रस्ताव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे पाठवण्यात आला आहे.
आठवा वेतन आयोगाचा प्रस्ताव केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यासाठी संयुक्त सल्लागार यंत्रणा नॅशनल काउन्सिल ऑफ एम्प्लॉईजचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी कॅबिनेट सचिवांना पत्र लिहून आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची मागणी केली आहे. मागील वेतन आयोग यापूर्वी सातवा वेतन आयोग हा पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी स्थापन केला होता. त्याची शिफार त्यांच्या शिफारशी एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झाल्या होत्या. सध्याच्या सरकारच्या कार्यकालात वेतन आयोग स्थापन करण्याची ही पहिलीच वेळ आहे. दहा वर्षांच्या नेहमीच्या अंतरानुसार आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू करण्याचा प्रस्ताव आहे. मात्र सरकारने अद्याप त्याची औपचारिक घोषणा केली नाही. सरकारी घोषणा औपचारिक झाली नसल्यामुळे मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेमुळे केंद्र सरकार ही कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना त्यांचा पगार, भत्ते आणि पेन्शनच्या मध्ये संभाव्य वाढीचा लाभ मिळू शकेल. त्यामुळे त्यांची क्रयशक्ती वाढेल, त्यामुळे राहणीमान सुधारण्यास मदत होईल. आठवा वेतन आयोग वेळेवर स्थापन व्हावा, गठीत व्हावा आणि त्याच्या शिफारशी सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लवकरच लागू व्हावा असा निर्णय मोदी सरकारला घ्यावा लागेल. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात या प्रस्तावाचा समावेश सरकारी कर्मचाऱ्यांना सकारात्मक संदेश दिला जाईल आणि वेतन आयोगाच्या प्रस्तावित बदलांचे लाभ त्यांना वेळेवर मिळू शकतील. म्हणून दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाच्या घोषणेची कर्मचाऱ्यांचे आणि पेन्शनधारकांचे जीवनमानात सकारात्मक बदल अपेक्षित आहे आणि त्यामुळे आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवनवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद.